संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी इथं जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण राजवंत सर, ज्येष्ठ शिक्षक संतोष चिद्रमार यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी संविधान विषयी माहिती शिरीष बोरोळे यांनी दिली. संविधान विषयीबद्दल माहिती देऊन त्यांच्याकडून वाचन करून घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी बीबी फड, विष्णू डाके, शिरीष बोरोळे, अश्विन सोनवणे, गजाननराव घुगे, राजेश वैद्य, शाळेमध्ये रंगरंगोटी करणारे राजू भैरट, संगीता कदम, खिलारे, डोंगरे, हुडेकर, आव्हाड, सरदार मामू, राजेश शहाणे, काळे मामा व इतर कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते. Dhumakul Maharashtra Newsसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.